माझ्या बऱ्याचशा अशा मैत्रिणी आहेत, म्हणजे ज्या मैत्रिणी असून पण मैत्रिणी नसतात ना, लास्ट टाइम एक्सप्लेन आहे तशावाल्या मैत्रिणी. त्या मला नेहमी बोलत असतात की ज्योती, हा तू काय बाबा, तुझे फॉलोअर भरपूर आहे, तुझे व्हिडिओ तर आजकाल व्हायरल आहेत बाबा, आम्हाला पण व्हायरल करायचं आहे, आम्हाला पण फेमस व्हायचं आहे. मग माझ्या व्हॉइसवर व्हिडिओ बनवा ना. हं? बऱ्याचशा मुली माझ्या व्हॉइसवरती मस्त साडी नेसतात, नटापटा करतात, फुल एकदम झागामागा मालाबागा करतात आणि माझे व्हॉइस वापरतात आणि व्हिडिओ बनवताना व्हायरल होतात. माझ्यापेक्षा जास्त व्ह्यूज त्यांना आहेत. ते अशाच फेमस झाले, तर तुम्ही पण व्हा ना. पण नाही, तुम्ही कशा माझ्या मैत्रिणी ना, म्हणजे सो कॉल्ड, पण तुम्ही माझ्या याच्यावर व्हिडिओ नाही बनवणार. तुम्ही काय करणार, दुसरे क्रिएटर्स हिंदी बिंदीवाले आहेत ना, त्यांचे जाऊन व्हिडिओ बनवणार आणि नंतर मला येऊन बोलणार आमचं काय होतच नाही बाई व्हायरल, आम्हाला काही लोक फॉलोच नाही करत. तुझं बरं आहे बाई. अगं मग म्हशे कर की माझे व्हिडिओ फॉलो, कर की माझ्या व्हॉइसवरती व्हिडिओ. इगो ठेव की साईडला, कशाला तिथेच रडत बसते ज्योतीच्या व्हॉइसवर का बनवू. हां, फोन आला की तेवढं सांगत असतेस, ज्योती अरे ओळखते तिला मी, तिच्या ताटातच जेवते मी, हो एक नंबर, कधी गेली ना तिच्याकडे फोनच करेल तुला, मग बोलून देईल ना, एकदम चांगली आहे पोरगी ती, अरे तू बिंदास, तुम्हाला कधीही सांग, ज्योतीला मी अशी ओळखते. हां, तेव्हा बरं डिंगे मारत असतेस ग चोंबडे. खरं सांगते, जवळचीच लोकले बारा बोडायची असतात. हिंदीमध्ये व्हिडिओ बनवायचे आणि जगभर फेमस व्हायचं. अगं म्हशी मराठीत बनव आणि महाराष्ट्रात फेमस व्हा आधी. बघा ना खरंच.